नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण. आपण एक एकर गहू केलेला होता, तो आता harvestingला आलेला आहे आणि आज आपण हा गहू हार्वेस्ट करून घेणार आहोत. आज गहू करण्यासाठी आपण हार्वेस्टर सांगितला होता, तो हार्वेस्टर पण आज आलेला आहे आणि harvesting चालू केलेली आहे. हार्वेस्टरवर पंजाबकडला ड्रायव्हर आहे, त्यानं तिकडलीच गाणी लावलेली आहे. हार्वेस्टरनं गहू आपण सध्या करत आहोत. गव्हाचं काड कसं मागं पडतंय बघा.
वेळामुशाच्या टायमाला शेतामध्ये आपण वनस्पती पूजन आणि जो मोरवा ठेवलेला होता त्या मोरव्यामध्ये आपण सर्वप्रथम गव्हाची रास त्यामध्ये घेऊन घरी घेऊन जाणार आहोत. पूर्वी वेळामुशाच्या टायमाला वनस्पती पूजन करून त्या तो मोरवा त्यामध्ये दिवा लावून पुरून ठेवत होते आणि बरोबर खळ्याच्या टायमाला तो खळ्याच्या मध्यभागी ठेवून तो त्या त्याला नारळ फोडून खेळायची सुरुवात करत होते. पण आता वरची वरती बंद होत चाललेलं आहे. वनस्पती पूजन करून ना मोरवा जो ठेवलेला असतो त्यामध्ये आपण आता डायरेक्ट गहू भरून घरी चालवला आहे.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. Agricos Pandurang Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.